नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. वैशालीच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण साबुदाण्याचे भरपूर प्रकार बनवतो, पण त्यातल्या त्यात इथे मी एक झटपट बनवणारा प्रकार दाखवणार आहे आणि तेही एकदा बनवले तर परत परत बनवून खाल असा हा प्रकार आहे. चला तर मग बघूया काय केलं. इथे एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये एक ग्लास दूध आणि एक ग्लास पाणी बॉईल करायला ठेवून दिलं. दुसऱ्या पॅनमध्ये पॅन गरम केलं आणि त्याच्यामध्ये एक छोटी वाटी साबुदाणा घेतला. आता साबुदाणा छान असा मस्तपैकी भाजून घ्यायचा. भाजायचा म्हणजे कसा, एकदम मोठ्या गॅसवरती नाही, मीडियम गॅसवरती छान असा हलका भाजून घ्यायचा. आणि भाजल्यानंतर तो साबुदाणा फुलतो. फुलल्यानंतर म्हणजे एकदम पण फुलवायचं नाही, मीडियम फुलवायचं आहे. आता साबुदाणा भाजून घेतलेला एका भांड्यामध्ये काढायचं, त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याच्यावरती जी पावडर असते, कोटिंग असते, ती पूर्ण निघून जायला पाहिजे आणि साबुदाणा आपला पूर्ण मोकळा व्हायला पाहिजे, कारण हेच तर आहे, साबुदाणा पूर्ण मोकळा व्हायला पाहिजे. आता इथे आपलं बघा साबुदाणा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपण ज्या कढईमध्ये दूध बॉईल करायला ठेवलं होतं त्याला मस्तपैकी उकळ आलेली आहे. आता जो साबुदाणा आपण साफ करून ठेवला होता, पाण्यातून काढून घेतला होता, तो आपण साबुदाणा ह्याच्यामध्ये टाकायचा आणि हलवून घ्यायचा. तर 2 ते 3 मिनटं हलवायचं, कारण कधी कधी भांड्याला खाली लागू शकतं. आता दूध मस्तपैकी उकळतंय, साबुदाणा शिजतोय, तोपर्यंत आपण इथे बघा 2 चमचे मी दुधाची पावडर घेतले आणि 2 चमचे दूध घेतले. मस्तपैकी मेल्ट करून घ्यायचं. जर दुधाची पावडर नसेल तर त्याच्याऐवजी जिथे मी 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लास दूध घेतले त्याच्याऐवजी तुम्ही दोन्ही ग्लास दूध घेतलं तरीही चालेल. आता जी पावडर आपण दुधाची मेल्ट केली होती ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. टाकल्यानंतर छान अशी हलवून घ्यायची. साबुदाणा आपला जवळजवळ शिजायला आलेला आहे, बघा छान पारदर्शक झालेला आहे, म्हणजे आपला साबुदाणा छान शिजायला आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार आपण साखर टाकायची. इथे मी 4 चमचे चहाचे साखर टाकलेले आहे. तुम्हाला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे इथे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आपल्या घरी जे ड्रायफ्रुट्स असतात त्याच्यामधलेच मी इथे काजूनी बदाम घेतले, थोडंसं तूप टाकलं आणि पॅनमध्ये हलकेसे भाजून घेतले, ते ह्याच्यामध्ये टाकून घेतले. खूप क्रंची लागतात त्याच्यामध्ये. परत एकजीव करून घेतलं. आता जो पॅन गरम होता, थोडंसं तुपाचा किंचितसा अंश होता, त्याच भांड्यामध्ये मी इथे 4 चमचे साखर घेतले. आता आपण ह्याचं कॅरमल बनवून घेऊया. इथे हळूहळू जेव्हा साखर मेल्ट होते त्याच वेळेला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. मस्तपैकी एकजीव करायचं. गॅसची फ्लेम पूर्ण बारीक ठेवायची. आता इथे आपलं साखरेचं कॅरेमल तयार झालेलं आहे. इथे आपली साबुदाण्याची खिरी तयार झालेली आहे. आता आपण गरमागरम ह्या कढईमध्ये दुधामध्ये ओतून घेऊया आणि परत चमच्याच्या साहाय्याने पूर्ण एकजीव करून घ्यायचं. आता आपल्या खिरीला पूर्ण क्रीमी स्ट्रक्चर आलेलं आहे. असं केल्याने ह्या साबुदाणे खिरीची चव पूर्ण बदलते. परत परत बनवून खावी अशी ही साबुदाण्याची खीर होते. वरून थोडीशी वेलची पावडर एकत्र एकजीव करून घेतली. आता गॅस बंद करूया. साबुदाण्याची खीर आपली तयार झालेली आहे आणि गरमागरम एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जे ह्याप्रमाणे नक्कीच तुम्ही घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.